यावर्षी दहा दिवसामध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये वाहतुकीच्या नियमावरती आणि सोशल मीडियाच्या प्रादुर्भावावर आपण जनजागृती करणार आहोत. गावभर, शहरभर त्या जनजागृतीच्या माध्यमातून नवा नरक हे नाटक, एक पथनाट्य आपण त्याचं सादरीकरण लोकांसाठी करणार आहोत. आजी आजोबा पहिले गुरु यावर आपण एक स्पर्धा रंगवली आहे. प्रत्येक शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आपण त्या स्पर्धेची माहिती विद्यार्थ्यांना दिलेली आहे. चौथा, तिसरा सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे यावर्षी मराठवाड्यातलं पहिलं दिव्यांगाचं ढोल पथक आपण लातूरमध्ये उभं केलं. त्यामध्ये कर्णबधीर असो, मूकबधीर असो, अंध असो, अशा सर्व दिव्यांगांना आपण एकत्रित करून दिव्यांगाचं पहिलं ढोल पथक आपण सादर करतोय. बाल गणेश भक्ताला प्रोत्साहनपर एक स्पर्धा आपण रंगवली आहे. सोबत माझा गणा लातूरकरांनी आपला लाडका विहान, राघवेंद्र इटकर या सर्वांनी उभं केलेलं हे माझा गणा गाणं याची सुद्धा स्पर्धा आपण विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन गेलेली आहे.